हाय फ्रेंड्स, माझ्या न्यू व्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही वीर माता जिजाबाई भोसले उद्यान म्हणजेच राणीची बाग पाहायला निघालो आहे. वेद आज खूप खुश आहे बाहेर चालल्यामुळे. आम्हाला जायला खूप वेळ झाला होता, 12 वाजले होते. आणि ही राणीची बाग ही दक्षिण मुंबईच्या भायखळा विभागात येते. आम्हाला पोहोचायला 1 वाजले. पार्किंगची पण खूप छान सोय आहे इथे. संडे निमित्त खूप गर्दी असणार आहे आज. सकाळी 9 ते संध्याकाळी 5पर्यंत ओपन असते बाग ही आणि फक्त बुधवारी सुट्टी असते. आपण तिकीट बुक ऑनलाईन पण करू शकतो. आम्ही ऑनलाईन केलं होतं आणि एका कुटुंबासाठी म्हणजे पती पत्नी आणि 2 मुलीसाठी 100 रुपये घेतले जातात. इथे आपली बॅग चेक केली जाते. पाण्याची बॉटल म्हणजे प्लास्टिकचं काही चालत नाही आणि टिफिन पण चालत नाही बहुतेक. इथे त्यांनी मॅप दिला आहे कुठे काय आहे ते. चला आपण बघूया. त्या काळातील तोफ बघा. आणि हा बघा हत्ती. वेद खूप खुश झाला होता हत्तीला पाहिल्यावर. काही प्राणी अजून आणायचे आहेत. इथे काही लिहिले आहे, थांबा मी लवकरच येत आहे. सिंह अजून यायचा आहे. प्रत्येक प्राण्याची माहिती लिहून दिली आहे बाहेर. अस्वलाचं आवडते खाद्य किडे, वाळव्या, फळं, मध आणि कणीस आहे. आम्हाला यायला वेळ झाला आहे. दुपार झाल्यामुळे बहुतेक सगळे झोपले आहेत प्राणी. अस्वल पण झोपलं आहे. वेद बोलवण्याचा प्रयत्न करते पण ते काही उठायला तयार नाही. अस्वल काही उठायला तयार नाही. आता आपण दुसरा प्राणी पाहायला जाऊयात. टायगरबद्दल काय माहिती लिहिली बघा. सायबेरियन टायगर हा मांजर कुळातील जगातील सर्वात मोठा प्राणी असून त्याचं वजन 300 किलो आहे. बघा टायगर पण झोपला आहे. टायगरचा स्विमिंग टँक बघा किती मोठा आहे. थोडा वेळ झाल्यानंतर टायगरला जाग आली, उठलाय तो. तुम्ही बघा कसा आहे तो, 300 किलो वजनाचा आहे टायगर. हा बघा हिप्पो पाण्यात राहतो म्हणून ह्याला पानघोडा म्हणतात. 7 मिनिट पाण्यामध्ये राहू शकतो हा. आणि मेन म्हणजे हा शाकाहारी प्राणी आहे. बागेमध्ये पिण्याचे पाणी व वॉशरूमची पण सोय आहे. आणि मेन म्हणजे खाण्यासाठी कॅफे पण आहे. आम्ही व्हेज बर्गर घेतला होता 50 रुपयेमध्ये. छान होता, बरा होता. हे बघा माकड, माकड आणि वानरमधला फरक दिला आहे.
हो मैंने तुझे देखा हंसते हुए गालों में, बेजर ख्यालों में, हुस्न के हवालों में, सोनी के बालों में, मोरनी की चालों में, मट्टी के प्यार।